म्हणजे तुम्ही बघताय तुमचा लाडका सुपरहिट कार्यक्रम ज्याचं नाव आहे दोन हाना पण पुढारी म्हणा. मी कोण सोशल पॉलिटिकल कॉन्ट्रोवर्सी बोलणार एकमेव रोखठोक मराठी माणूस, नाव काय माझं सुपरहिट पुढारी पाटील म्हणतात. मला हिंमत असेल तर अडवून दाखवा. आजचा विषय रेटायचं नाही भेटायचं, म्हणजे एक पात्री कलाकारांना. इथे आपल्याबरोबर एक, मी त्याला सांगणार आहे की तुझ्या आवाजात बोलूच नको. दोन तीन आवाज फार म्हणजे हा सगळेच आवाज चांगले काढतो, पण दोन तीन ज्याच्याकरता फेमस आहे त्या आवाजात त्यांनी काहीतरी बोलावं अशी विनंती.
नमस्कार. आज काही पुढारी पाटलांनी त्या ठिकाणी विषय मांडलेला आहे. आम्ही एक पात्री कलाकाराच्या माध्यमातून जे पुण्यातील एक एक पात्री कलाकार ठिकाणी आहे, यांच्या व्यथा ज्या आहेत, ज्या भावना ज्या आहेत, त्या टी व्ही नाईनच्या समोर प्रकट करण्यामध्ये पुढारी पाटील अग्रगण्य या ठिकाणी झाले, जे मी धन्यवाद देतो. राजकारणात माणसाने कला करावी, कलेत राजकारण आणू नये, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि आपल्या अनुमती घेतो.
म्हणजे हे होते रामदास आठवले साहेब. दुसरे अजून कोण आहेत दाखवा.
दुसरे हे आता एवढे सगळे मगाशी बोलत होते की मुंबईचे कलाकार, पुण्यातले कलाकार. मी एकच शब्द देतो की माझ्या महाराष्ट्रातला मुंबईतला जो काही मराठी कलाकार आहे तो असं कधी वागणार नाही. जे काही उत्तर भारतीय आलेत ना परप्रांतीय मुंबईतले, ते असं दुजाभाव करत असतील, पण मराठी माणसाचं, मराठी कलेचं नाणं एक खणखणीत आहे, ते केव्हाही वाजणारच. आणि आमच्या दादासाहेब फाळकेंनीच या हिंदी सिनेमाला सुरुवात केली आहे, मराठीला सुरुवात केली आहे. जाणीव आम्हा सर्वांना आहे. याबाबत मी पुढारी पाटलांचे मनसे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
बरोबर झाले राज ठाकरे साहेब. आणि अजून एक तुमचा फेवरेट तुम्ही जो म्हणला तो काढता तो पवार साहेबांचा.
माझं पवार साहेबांचा. एकपात्री ही कला अतिशय अवघड कला आहे. राजकीय नेत्याला सुद्धा स्टेजवरती एकपात्री कला सादर करावी लागते. कशी जे मंचावरती असतील आणि आजकाल आमच्या राजकारणात सुद्धा काही नकला करायला आहेत, त्यांचे आम्हाला अभिमान आहे की राजकीय नेता सुद्धा इतरांची नक्कल करू शकतो. म्हणजे नेता आणि अभिनेता एका बाजूच्या दोन, एका नाण्याच्या दोन बाजू. बारामती त्या ठिकाणी अखिल भारतीय नाट्य परिषद संमेलन झालं. या संमेलनात आम्ही पुण्यातल्या आम्ही एकपात्री संस्थेच्या कलाकारांना आमंत्रित केलं होतं, त्यांचा सन्मान केला आणि एकपात्रीची जाणीव बारामतीकरांना आहे, मला आहे, हे आम्ही दाखवून दिलं. तर शुभेच्छा देतो, एवढंच बोलतो. एकपात्री याचे वेळ चांगली आहे, काळ चांगला आहे, एवढंच बोलतो.
धन्यवाद.
आता ओरिजिनल आवाजात बोला, हे तीन आवाजात तुम्ही ऐकले. आता यांचं नाव आहे योगेश सुपेकर. मला काय म्हणशील की ही जी पिढी, दोन पिढ्या आहेत तुझ्यावर उभ्या आणि तू नवीन पिढी आहेस आत्ताशी, तर काय होतंय की mimikry आणि एकपात्री ह्या ज्या ऍक्च्युअल कला आहेत या असं लोकांना वाटायला लागलं की लुप्त होत चालल्यात, म्हणजे व्हॅल्यू नाही राहिली, लोक टांगतात.
ऍक्च्युली कसं आहे माहिती का, आता समज पहिला मुद्दा हा मुद्दा आहे की चांदेकर सर आहेत, नगरकर सर आहेत, हे सर्व मला अ, वंदनीय गुरुस्थानी आहे. ज्या आम्ही एकपात्री कलाकार परिषदेमध्ये, आम्ही एकपात्री संघटनेमध्ये मी जे काम करतो ते आम्ही यांच्या सगळ्या मार्गदर्शन मी शिकत असतो. मी प्रत्येक गोष्ट नोट करत असतो, त्यांच्यातल्या मार्गदर्शन मी घेत असतो आणि प्रत्येकामध्ये वेगवेगळं काहीतरी टॅलेंट आहे. आज आपण पाहिलं गेलं तर mimikry जे आहे, माईम करणे, एखादी नक्कल करणे, त्याचा आवाज आपण आत्मसात करून तो सादर करणे, एका क्षणात दुसरा रोल साकार करणं हे एक अवघड आहे. आणि त्या पलीकडे जाऊन आपण अनेक mimikry आर्टिस्ट पाहतो, अ, कलाकार पाहतो, अ, तर ते दहा हजार नाना पाटेकर, एक शंभर दीडशे निळू फुले यांचे आवाज, सगळे तेच, म्हणजे निळू फुले, नाना पाटेकर, अमरीश पुरी असे ठरलेलेच आवाज ते लोक काढण्याचा प्रयत्न करतात आणि काही एक वेगळ्या आविर्भावामध्ये जगत असतात. सखोल अभ्यास त्या ठिकाणी अ, मिमिक्रीचा जो आहे तो होणं महत्वाचं आहे. आणि स- ते एक वेगळा अजेंड, तो एक वेगळाच घटक आहे mimikry म्हणजे, की तुम्ही एखाद्याचा आवाज ग्रास ग्रास्पिंग करताय, ती तुमचं ऑब्झर्वेशन किती ताकदीचं असावं लागतं त्यासाठी, आणि तो माणसं तुम्हाला आवाज घ्यायचा आहे. माझा आवाज सुरुवात म्हणजे आमच्या न्यू इंग्लिश स्कूल टिळक शाळेतल्या खजुरे सरांपासून झाली. त्यांचा आवाज असा होता, "ए, टरमाळ्या, अभ्यास केलाय का रे? हं, काय बागेत बसलायस का?" इथून तिथे सुरुवात होते. आणि आज आपण पाहतो ना मुंबई किंवा पुणे, ते असं एक लादतात आपल्यावर की आप या हिंदी करो यार, हिंदी में आ जाओ, इसमें क्या रखा यार, हिंदी हिंदी देखो. म्हटलं आता प्रत्येकाची वेगवेगळी शैली आहे. जॉनी लिव्हर सुद्धा मराठीतून गेलेत, अनेक मराठीतले दिग्गज अ, कलाकार आज हिंदीमध्ये मोठमोठे स्टार आहेत. प्रत्येकाचे दिवस असतात, पण ते एक तर असतात ना, अ, मागे पुढे ठेवण्याचा प्रयत्न तो.
नाही, मला एक ह्याच्यावर सांगूशी वाटेल की जे मला असं वाद नाही काढायचा, पण अमराठी जे कलाकार आहेत, म्हणजे जे हिंदी बाहेरनं तुम्ही जे आलात ना, तुमची mimikry, तुमचे जोक्स दाखवायचे असतील ना तर मग तिकडे जा, महाराष्ट्रात येऊ नका करायला. महाराष्ट्रात फक्त मराठीच विनोद होणार, मराठीच एकपात्री होणार. आता पक्ष फक्त विषय घेतात नळाचा, पाण्याचा, दगडाचा, खड्ड्यांचा, अं, भूमिपुत्राचा, विनोदाचा कधी घेणार? काय पुढारी पाटील बसला जोडा मारायला, कोण नाही रेटत मी रेटतो ना.